नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. याची मापं बघा, पूर्ण उंची 13.5, घडी 11 आहे, गळा मागील पुढील 6 आहे, बाही उंची 9.5 आहे, कमर घेर मोंढा घेर आपण नंतर त्याची फिटिंगला मापं टाकणार आहेत. तर आता आपण हा कपडा बघा 80 सेंटीमीटरचा आहे आणि त्याच्यात बाही उंची जास्त आहे. तर कटिंग कशी केली पाहिजे, बिना बेल्टचा कटिंग आहे, याला आपण क्रॉसपट्टी लावणार नाही, बिना क्रॉसपट्टीचा हा ब्लाऊज आहे. तर या ठिकाणी बघा घडी घालून घ्यायची. आधी आपल्याला घडी किती आहे त्यानुसार आणि उंची त्यानुसार आपल्याला या ठिकाणी घडी करून घ्यायची. आता हे जे आहे ते बाही उंचीचं माप प्लस 1.5 इंच, त्या हिशोबाने आपल्याला या ठिकाणी मी 11 इंच सोडले आणि या ठिकाणी अशी घडी घालून घेते. मागील पुढील कटिंग आपण एकत्रच मापं टाकून घेणार आहे आणि आपण कमरपट्टीला सुद्धा सेपरेट पट्टी जोडणार नाही. तर थोडं वेगळ्या पद्धतीने कमी कपड्यामध्ये कसं कटिंग केलं पाहिजे ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. पूर्ण उंची बघा 13.5 आहे, शिलाई मार्जिनसहित आपण खाली 1.5 ते 2 इंच दुमडपट्टीसहित घेत आहे. या ठिकाणी मी खालच्या साईडला लाईन मारून घेते. त्यानंतर शोल्डर या ठिकाणी मी 5.75 घेते. मोंढा उंची 6 इंच, घडी 11ची आहे, याच्यात शिलाई मार्जिनसुद्धा घेतलेली आहे. घडी म्हणजे हा 9.5 म्हणजे 38 छातीचा ब्लाऊज होईल. गळा रुंदी 2.5 आणि खालच्या साईडला 3 इंच घेतलेले आहे. तर कधीही गळा रुंदी खालच्या साईडला आपल्याला पाव ते अर्धा इंच जास्त घ्यायची गळा रुंदीपेक्षा आणि आकार देऊन घेतला. मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी 0.75 इंच घेऊन शोल्डरला लाईन मारून घेते, जेणेकरून आपल्याला मागील मोंढ्याचा आकार व्यवस्थित देता येतो. तर या ठिकाणी 0.75 इंच घेऊन पुढे अर्धा इंच आणि मागील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता हा पुढील मोंढ्याचा आकार, तर या ठिकाणी थोडी पुढील मोंढ्याची गोलाई आलेली नाही तर तिथं गोलाई करून घ्यायची. त्याचबरोबर मागील पुढील मोंढ्यातील अंतर 0.75 इंच असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आता टक्स उंची या ठिकाणी बघा 9.5 प्लस आपण 1 ते 1.5 इंच जास्त घेणार, तर मी या ठिकाणी 10.5 वरती मी टक्स उंची घेते. या ठिकाणी बघा 8 इंच आहे.
हुकलुकच्या पट्टीच्या साईडनी आपल्याला या ठिकाणी 4 इंचवरती आपण सरळ खालचा टक्स घ्यायचा. गळ्यापासून 3 इंचावरती एक टक्स, त्यानंतर बरोबर सरळ पकडायचं आणि 0.75 इंच ते अर्धा इंच खाली घ्यायचं. तर या दोन्हीतलं अंतर 2 इंच घ्यायचे. टक्स अंतर मधील अंतर बघा आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. आता ही सरळ लाईन मारली, पण सरळ न घेता खालचा टक्स आपला खालच्या साईडला तिरकस असतो आणि एक टक्स मोंढ्यामध्ये असतो. तर प्रत्येक ब्लाऊजच्या उंचीनुसार टक्सची उंची कमी जास्त होते हे लक्षात घ्या. आणि आता हा कट करून घ्यायचा. शोल्डरला कट करून घेते आणि गळा कट करून घ्यायचा. आता या ठिकाणी बघा हा टक्स मागील टक्स येणार, तर तो 5 ते 5.5 इंचाचा घ्यायचा. कपडा जर खालीवर असेल तर तो कट करून घ्यायचा. या ठिकाणी आता आपण फक्त पुढील मोंड्याचा आकार कट करून घेणार आहे. आता ही हुकलुकसाठी पट्टी, तर बरोबर आपली ही हुकलुकसाठी पट्टी आपल्याला पुरते. जो गळ्याचा आकार आपण कट केलेला असतो तर तो कपडा उरतो. आता कमरपट्टीसाठी, तर कमरपट्टी आपली याच ठिकाणी आपण दुमडणार आहे मागच्या साईडची. तर उंची घेऊन उरलेला जो भाग आहे तर दुमड टीप आणि 1 इंच दुमडायला बरोबर आपण घेतलेला आहे. आता बाहीचं माप टाकून घ्यायचं, तर उरलेला कपडा तर बाही घडी, तर या ठिकाणी आपल्याला कपडा पुरत नाही आहे घडीला, तर आपण जोड देणार आहे, तर जोड ही पुढच्या साईडला द्यायची कधीही, हे लक्षात घ्या. बाही उंची आपण 9.5 प्लस 1.5 इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर बाही घडी आपल्याला 9.5ची घ्यायची. 9.5 ते 10पर्यंत घ्यायचं. आणि हा कपडा आपण या ठिकाणी जोड देणार आहे. परत आपल्याला जो वरचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा.
तर खालच्या साईडनी सरळ लाईनमध्ये आलं पाहिजे ही काळजी घ्यायची. या ठिकाणी बघा मुंडा खोली आपण या ठिकाणी 3 इंच घेतली, आतल्या साईडला 2 इंच, राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. वरती एक सरळ लाईन मारून मागील मोंढ्याचा आकार आणि पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता या ठिकाणी जोड आहे, जोड आपण कपडा ठेवलेला आहे, कपडा सरकला जातो तर चॉकनी व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. हा मागील मोंढ्याचा आकार आणि पुढील मोंढ्याचा आकार. तर मोंढ्याचा आकार जास्त झालेला आहे वरचा, तर तो आपण थोडासा खालती घेणार आणि हा तिरकस लाईन मारून घ्यायची. दंडघेराला 1 इंच आतमध्ये घेतले आणि खालचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. या ठिकाणी आपण दंडघेराच्या तिथून मोंढ्यापर्यंत कट करून घेणार. मागील मोंढ्याचा आकार या ठिकाणी बघा, मागील मोंढ्याचा आकार आणि पुढील मोंढ्याचा आकार कट करून घेतला. अशा पद्धतीने आपण बिना क्रॉस पट्टीच्या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची सविस्तररित्या शिलाई कशी केली पाहिजे ते सांगितलं जाईल. या ठिकाणी फक्त एवढाच कपडा उरलेला आहे, तर आपल्याला तिरकस कपडा गळपट्टीसाठी घ्यायचा तर आपण दुसऱ्या कलरचा सुद्धा घेऊ शकतो. तर मी या ठिकाणी गळपट्टी दुसरी लावणार आहे आणि पुढील व्हिडिओ नक्की बघा. तर या ब्लाऊजची मी शिलाई दाखवणार आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा.